पश्चिम महाराष्ट्रातले काँग्रेसचे बडे नेते आणि पश्चिम महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या विजयाचे शिल्पकार सतेज पाटील यांना जबरदस्त धक्का बसला असून कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये त्यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांचा पराभव झाला आहे. कोल्हापूर दक्षिणची जागा भाजपचे अमल महाडिक यांनी जिंकली आहे. कोल्हापूर शहरामध्ये आणि जिल्ह्याभरात सतेज पाटील यांचा गट आणि dhananjay mahadik यांचा गट कार्यरत आहे. या दोन्ही गटात प्रचंड चुरस असते. 2019 पासून जिल्ह्यामध्ये सतेज पाटील गटाचा बोलबाला होता. कोल्हापूर दक्षिणची जागा सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांनी जिंकली होती. त्यांनी तत्कालीन आमदार अमल महाडिक यांचा पराभव केला होता. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात सतेज पाटील हे मंत्री म्हणून कार्यरत होते. जिल्ह्यातील विविध सहकारी संस्थांवर देखील सतेज पाटील यांच्या गटाची सरशी झाली होती. 2024 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने शाहू महाराज यांना उमेदवारी दिली आणि त्यांच्या विजयासाठी सतेज पाटील यांनी प्रचंड प्रयत्न केले आणि शाहू महाराज यांच्यासाठी विजयश्री खेचून आणली. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात सतेज पाटील यांचं वजन आणखीनच वाढलं होतं. विधानसभा निवडणुकीत सतेज पाटील यांच्यावरच काँग्रेसची भिस्त होती. विशेषतः कोल्हापूर शहरामध्ये सतेज पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून सतेज पाटील यांनी राजेश लाटकर यांना उमेदवारी मिळवून दिली, पण काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी त्याला विरोध केला. त्यामुळे सर्वानुमते शाहू महाराज यांच्या सून मधुरिमा राजे यांना उमेदवारी देण्यात आली. पण आयत्या वेळी मधुरिमा राजे यांनी माघार घेतल्यामुळे सतेज पाटील तोंडघशी पडले. आपला संताप त्यांनी जाहीरपणे व्यक्त केला. अशा परिस्थितीत कोल्हापूर उत्तरच्या माजी आमदार जयश्री जाधव यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे पाटील यांना आणखी एक धक्का बसला होता. त्यामुळे कोल्हापूर शहरात नेमकं काय होणार याबाबत पश्चिम महाराष्ट्रात प्रचंड उत्सुकता होती. कोल्हापूर दक्षिण हे सतेज पाटील यांच्या घरचे मैदान मानले जाते. या मतदारसंघामध्ये सतेज पाटील यांचे पुत्र ऋतुराज पाटील आणि महाडिक गटाचे युवा नेते अमल महाडिक यांची लढत झाली. अत्यंत चुरशीने लढल्या गेलेल्या या निवडणुकीमध्ये अमल महाडिक यांनी ऋतुराज पाटील यांचा पराभव केला. कोल्हापूर जिल्ह्यात देखील काँग्रेसची दाणादाण उडली आहे.